हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने कळंबोली सर्कल येथे रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विशेषतः हेल्मेटचे वाटप करून नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. हा उपक्रम आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात आला. वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर रस्त्यावरील सुरक्षितता हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभुदास अण्णा भोईर, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना व महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना हे होते. उपाध्यक्ष अतुल घरत आणि कार्याध्यक्ष विजय भोईर यांचाही विशेष सहभाग लाभला. कार्यक्रमात स्थानिक नागरिक, वाहनचालक, तरुण मंडळी आणि सामाजिक कार्यकर्त्यांना
पासून समाजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतोय. त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे ही मनीषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे. आमदार होण्यापूर्वी सुद्धा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो, पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन आणि त्यामुळे सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे. सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते. अनेक मित्रमंडळी, हितचिंतक, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदासजी भोईर, त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारला जातोय. आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे, नुसतं सांगून चालणार नाही, तर आम्ही या विषयाला कुठेतरी स्वतःहून पुढाकार घेऊन लोकांना त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आम्ही हेल्मेट वाटप करतोय, आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय, तुम्ही यातनं अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा. कारण ऍक्सिडेंट जेव्हा होतो, ही गोष्ट घडू नये, पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ऍक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि त्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्व आहे. आणि त्यामुळे बाईक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय. कळंबोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहेत त्यांना आम्ही बोलवलं, त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं. हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय आणि त्यामुळे आपण बघताय की सगळेच आमचे बाळासाहेबजी पाटील असतील नेते, आमचे रविनाथ पाटील, रवीजी पाटील असतील, प्रभुदासजी भोईर असतील, आमचे रवी भगतजी असतील, राजू शर्माजी असतील, सगळे नेते, सुभाष कदम असतील, प्रशांत कदम असतील, सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील. त्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम अनेक ठिकाणी साकारले जात आहेत.
पहिलं तर मी विक्रांत दादा बाळासाहेब पाटील आमचे यांचा आज वाढदिवस आहे. माझ्या संघटनेच्या वतीने आणि माझे पूर्ण लोक आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी यांना पहिले वाढदिवस खूप खूप शुभेच्छा देता. ज्या प्रगतीने साहेब तुम्ही चालले आहेत, खरंच आमचं म्हणजे स्वप्न आणि जे होतं ते साकार होत चालले, तर तुम्ही ज्या पद्धतीने काम करता आणि सर्व युवा ते चेहऱ्यावर डोक्यात फक्त एकच दिसतं का विक्रांत दादा काय काम करतो, तर खरंच आमचं मन भरून येतं. कारण मला लहान म्हणजे ज्या पद्धतीला मी चेहरा मोरायला नव्हतो तेव्हापासून मला बाळासाहेबांनी समजून घेतलेला आहे. तर ह्यो चेहरा मी कधी विसरणार नाही. आणि सगळ्यात पहिले सांगताना तुम्हाला सांगतो मी, आता तुम्ही बघता का साहेबांचं ते काम आणि त्यांची ती करायची पद्धत काय, त्यांचं विधानसभेमध्ये ते विषय मांडतात आणि पनवेल तालुक्यामध्ये तुम्ही बघता आज वस्ती लोक किती वाढत चालले आहेत. तर प्रशांत दादा साहेब काम करत होते आणि जर त्यांच्या म्हणजे बोलतात ना सोने पे सुहागा, तशी विक्रांत दादा भेटले ना, ते जोमाने काम करतात. तर खरंच याच्यासाठी आमच्या पनवेलकरांसाठी मोठा विषय कुठलंच नाही. तर खरंच त्यांना माझ्या संघटनेतर्फे आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, आम्ही तुमच्या पाठी असेच राहू. फक्त आमच्या कार्यकर्त्यांकर, आमच्याकर तुम्ही असंच लक्ष ठेवा.